नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
म्हाळसीच्या प्रांगणात चंपाषष्ठी हरिद्रमार्चन संपन्न. खंडोबा मंदिरावर विद्युत रोषणाईचा झगमगाट. भारतीय लोकदैवत जेजुरीच्या खंडोबा देवाच्या चंपाषष्ठी उत्सवानिमित्त जेजुरी गडाला विद्युत रोषणाईने सजवण्यात आल्याने संपूर्ण जेजुरी गड लक्क प्रकाशमान झाला होता. तर श्री ज्ञानयोग सेवा ट्रस्ट यांच्या वतीनं चंपाषष्ठी षडरात्र महोत्सवानिमित्त म्हाळसाकांत हरिद्रमार्चन महापूजा व महाआरती महिलांच्या हस्ते संपन्न झाली. श्री ज्ञानयोग सेवा ट्रस्टच्या अध्यक्षा व 551 महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत म्हाळसेच्या प्रांगणात हरिद्रमार्चन पूजा केली. देवाला प्रिय असलेल्या हळदीनं खंडोबा म्हाळसादेवीस धार्मिक विधीपूर्वक ओवाळण्यात आले. या उपक्रमात श्री ज्ञानयोग सेवा ट्रस्टच्या ट्रस्ट संचालिका मनीषाताई खेडेकर यांनी आयोजन करीत महिलांना आवाहन केले होते. मंदिर संस्कृती उपासक गुरव पुजारी कोळी वीर गडशी दांगट सेवक कर्मचारी यांनी या कार्यक्रमास विशेष सहकार्य दर्शवले. प्राचीन काळी हा उत्सव चंपाषष्ठीच्या कालावधीत होत होता. यावेळी मात्र मोठ्या प्रमाणावर हा उत्सव साजरा करण्यात आला. जय मल्हार चंपाषष्ठी अन्नदान प्रतिष्ठान, लिंबराज महाराज देवस्थान, अखिल मंडई गणपती मंडळ, दिव्यांग प्रतिष्ठान, विठ्ठल रुक्मिणी मंदिर बालेवाडी यांनी यात मोठा सहभाग दर्शवला. या उपक्रमासाठी जेजुरी महिलांसह रचना झांजले, सुस्मिता वाघ, डॉक्टर भार्गवी बडे, कविता खेडेकर, ज्योती ढमाळ, प्रियांका निकम, संगीता निंबाळकर, मनीषा वांजळे यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी येळकोट येळकोट जयमल्हारचा जयघोष करत सगळा परिसर दुमदुमून गेला होता. उत्सवात संपूर्ण मंदिरास विशेष आकर्षण विद्युत रोषणाईचा एक वेगळाच चेहरा दिसत होता. यामुळे गड हा प्रकाशमानानं उजळला होता. याचे ड्रोनच्या सहाय्याने चित्रीकरण घेतल्याने एक सुंदर व नितांत असा जेजुरीगड अवकाशातून लोकांना पाहायला मिळाला. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.